नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आता विंटर सुरू झालेला आहे. आज आहे 2 डिसेंबर. आता आमचे ग्रास कटिंगवाले आलेत, ते ग्रास कटिंग पण करणार आहेत आणि आज झाडांची पण कटिंग आम्ही करून घेणार आहोत. आमच्या घरासमोर जी दोन मोठी झाडं आहेत त्यांचीसुद्धा कटिंग आज होणार आहे. आणि मग तुम्ही बघा अमेरिकेत झाडांची छाटणी कशी करतात आणि काय वस्तू वापरतात ते कटिंगसाठी. चला तुम्ही पण बघा, एन्जॉय करा. tree कटिंग करतात. हे बघा, कट करतायत ट्री, दिसतात. तर भारतात पण असंच करतात का कटिंग झाडांची? मला नक्की सांगा. हे बघा, एवढं हे कटिंग केलं आणि आता हे पण कटिंग करून घ्यायचं. हे खूपच आहे बघ, खिडकीच्या इथे आले हे असं. तर या ठिकाणी हे मोठं झाड जे आहे त्याची कटिंग करून झाली आणि मोठ्या मोठ्या फांद्यासुद्धा कापल्यात. आणि जे लोक वॉक करतात त्यांच्या पण डोक्याला ते टच होत होतं, त्या साईडचे पण कापल्यात त्या ब्रँचेस आता. आणि हे जे कापलेले ते घेऊन नाही जात, तर त्या तिकडे आता ते ठेवतायत. आणि ट्रॅश वगैरे घेऊन जाणारे मंडेला येतात सकाळी. त्यांना सांगितलं रविवारी या नाही तर शनिवारी या, तर ते म्हणे नाही मी मंडेला जातो. आमच्या ग्रास कटिंगसाठी ते मंडेला येतात. तर आज आहे मंडे. आणि आता हे बघा फॉल कलर सुरू झालेत टेक्सासला. किती सुंदर दिसतंय पाहिलं हे झाड. तर आता याचीसुद्धा कटिंग करून घेणार आहोत ह्या झाडाची. ते पण खूपच वाढले, ते खिडकीच्या तिथे मग अंधार येतो. तर हे बघा किती सुंदर कलर येतो, पाहिलं.
असे फांद्या त्यांचे छोटे छोटे कापून नंतर त्यांनी तिथे नेऊन ठेवलेत छानपैकी. आणि त्यानंतर परत अजून कटिंग केले या इथे झाडाचं. आता कसं वाटतंय? <laughs> खूपच कटिंग केली, फक्त वरचा भाग ठेवलाय हो ना. किती सुंदर कलर आहे हो, हे बघा किती सुंदर आहे कलर. वा, हे बघा. तर मी त्यांना सांगितलं तिकडचं ठेवा थोडं, तर ते म्हणे नाही, तुमच्या मिस्टरांनी सांगितलं पूर्णच कट करा. आणि तो म्हणे एव्हरी इयर जर कट केलं ना जास्त ते वाढतं, छान फुलं येतात भरपूर. हे करतात असं छोटे छोटे कट करून आणि त्यानंतर मग ते तिथे जमा करून ठेवणार. असं छान काम करतात तिथे अमेरिकेत. ते असं पसारा मांडून ठेवतात. हे बघा, ती छाटणी केली आहे पहिले, ते आता इकडे असे छोटे छोटे कट करून आणून ठेवणार. असं छान असं आहे झाडं कटिंग करण्याचं. हे दिसतं हे असं ते पाईपमध्ये घातलंय त्यांनी त्याच्यात. एवढं मोठं आहे, त्याला एक्सटेन्शन सुद्धा आहे, तुम्हाला वाढवता पण येतं. हे बघा. आणि एवढी ही झाडं कापलीत त्याने. हे बघा. हे बघा या ठिकाणी आता एवढं हे झालंय, कटिंग करायचं चाललंय. आणि आईचा व्हिडिओ कॉल येऊन गेला आत्ताच. सकाळी मी आईला केलेला रेग्युलर कॉल, तर आईला म्हटलं व्हिडिओ कॉल करते, तर चालत नव्हता आईचा व्हिडिओ कॉल. तर भाऊ रात्री आला आणि त्याने चालू करून दिलं आई म्हणाले. पण मग आता ते आले कटिंगला, आईला म्हटलं मी तुला उद्या करते फोन. ते दाखवलं आईला, आणि ते मशीन पण चालू आहे ना त्यांचं कटिंगचं, आणि त्यांना सांगायला पाहिजे <laughs> जे जे माझ्या मिस्टरनी सांगितलंय कट करायला ते त्यांना सांगायला पाहिजे, नाही तर मी बोलत बसली असते आणि ते त्यांचं काम करून निघून जातात मग, हो की नाही. तर महत्त्वाचं काय ते आपण केलं पाहिजे हो ना. तर मग मी आईला सांगितलं उद्या करते मी फोन. सुंदर कलर आहे.
हे बघा, खूप छान ठिकाणी बघा. असं ब्रांचेस छोटे छोटे कापून मस्त ठेवतात. बघा. हे बघा, छान छोटे छोटे हे केले आणि ते आता धीरजने ठेवले. किती सुंदर कामं करतात हे, पाहिलं? हे बघा. मस्त कट करून हे केलं. हे पाहिलं, या ठिकाणी मस्त त्यांनी लावलं हे असं छान. हे बघा. हे बघा. <laughs> It's done. Oh my God. हे बघा, झालं, कट करून झालं, पूर्णच कट केलं. मोकळं मोकळं वाटतंय ना? आणि सुद्धा हे बघा, हे सगळं असं साफ स्वच्छ आणि इकडे लावलेत सगळे, त्या ठिकाणी लावलेत. हे बघा, असं एम्प्टी एम्प्टी वाटतंय की नाही आता? तर काय होत होतं, हे झाड आणि ते झाड दोन्ही मिळून पूर्ण असं हा खालचा जो एरिया आहे तो कवर होत होता आणि सन म्हणजे काय ऊन येत नव्हतं अजिबात. त्यामुळे ग्रास सगळा गेला आमचा. दिसलं, गवत अजिबातच नाही. तर आता समोरच्यांचं बघा, तिथे गवत दिसतं की नाही? वाईट वाटतंय मला खरं आता हे एवढं कापून टाकलं. त्यांना मी सांगत होते की थोडं ठेवा. आणि हे बघा, एवढी ही कटिंग केली आणि आता हे असं दिसतंय. नील आला स्कूलमधून आणि तो म्हणे, मम्मा हे काय एम्प्टी एम्प्टी झालं सगळं. तर ग्रास कटिंगवाले आमचे जे आहेत त्यांनी आमची पुढची जी झाडं आहेत दोन मोठी ती ट्रिम केली. आणि धीरजने विचारलं होतं, तुम्हाला सिटीचे नियम माहिती आहे का, म्हणजे हे कसं कटिंग केल्यानंतर कसं ठेवायचं वगैरे, कुठे ठेवायचं आणि कसं लावायचं ते. तर त्यांनी सांगितलं हो माहिती आहे. आणि त्यांनी दोन झाडं ट्रिम केली आणि ते सगळं जे आहेत फांद्या वगैरे त्यांनी तिथे ठेवल्या. आणि ट्रक आला दुपारी हे कलेक्ट करण्यासाठी सिटीचा, तर त्यांनी ते कलेक्ट केलं नाही, ते नोटीस लावून गेले त्या ठिकाणी. ही आहे ती नोटीस. आणि काय बरोबर नाही आहे, आम्ही का कलेक्ट नाही केले, आम्ही ते नेलं का नाही? तर या ठिकाणी दोन त्यांनी टिकमार्क केलेले आहे आणि मग ते आपण वाचायचं असतं. तर त्यांनी ते लावलं ना, तर नुसतं एकावर एक असा ढीग करून ठेवला.
तर त्यांचं जे रूल आहे एक 6 फीट लांबीमध्ये आणि 4 फीट उंचीपर्यंत असं ते ज्या कट केलेल्या आहे फांद्या त्या लावायच्या आहेत. अशा लावल्या, पण त्यांनी एकावर एक एकावर एक असा ढीग करून ठेवलेला. तर 4 फुटापेक्षा जास्त उंचीचं झालं. <laughs> तर आता ते घेऊन गेले नाही. पुढच्या सोमवारी परत तो ट्रक येईल, पण आम्हाला त्या आधी हे सगळं लावायला पाहिजे परत. आपण $150 त्याला दिले आणि हे त्यांना सांगितलं ज्यांनी ट्रिम केले झाडं त्यांना की तुम्ही असं असं केले त्यामुळे हे झालं नाही. पण ते म्हणे तुम्ही या ठिकाणी फोन नंबर आहे तर तुम्ही त्या ठिकाणी फोन करा म्हणे, आणि फोन करून मग ते $15 घेतील आणि घेऊन जातील म्हणाले. तर आता उद्या सकाळी कॉल करून बघणार आहोत आम्ही, बघूया मग काय सांगतात ते. नाहीतर आपल्याला स्वतःलाच ते आता एकावर एक चढवलेले आहेत, तो थर कमी करून साईडला थोडा लावावा लागेल. आणि दुसरं कारण असं आहे की मोठ्या मोठ्या आहेत ज्या फांद्या त्या सेपरेट करायच्या, छोट्या छोट्या ज्या फांद्या आहेत छोटे छोटे ते सेपरेट ठेवायचे आहेत. तर आता हे काम आहे. तर आता एव्हरी 2 वीक्समध्ये हे येत होते ग्रास कटिंगसाठी. तर आता विंटर सुरू झालं तर आता गरज नाही आहे. तर त्यांना सांगितलं होतं आता फेब्रुवारीमध्ये या तुम्ही, म्हणजे आम्हाला माती टाकून घ्यायची होती आणि मग ते फेब्रुवारीत येणार होते. तर त्यांनी जर सांगितलं असतं आम्हाला माहीत नाही रूल, तर आम्हाला काही आयडियाच नाही यायची. यापूर्वी आम्ही <laughs> झाडांची कटिंग केलीच नव्हती, नाही तर आम्ही सांगितलं असतं की हे असं लावा, तर मला त्याची काही आयडियाच नाही. तर बघूया आता फोन करून बघूया. इथे फोन नंबर आहे म्हणाले ते, त्यांना फोन करून बघा मग ते येतील म्हणाले. तर या ठिकाणी फोन नंबर आहे, तर आपण फोन करून बघूया. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि हे ना मी याचा पण फोटो काढून व्हिडिओमध्ये टाकेल, ठीक आहे, तो तुम्ही बघा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा म्हणजे कळेल अमेरिकेमध्ये कसे रूल असतात ते. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या सिटीमधून पाहता तेही मला नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.